नमस्कार मित्रांनो, जगातील सर्वात जास्त वापरला जाणारा ब्राउझर Google Chrome आता विकला जाणार आहे आणि ते खरेदी करण्यासाठी तयारीत आहेत भारतीय टेक उद्योजक अरविंद श्रीनिवास. पण हे नक्की कसं शक्य आहे? Chrome विकला गेला तर जगाचं इंटरनेट कसं बदलून जाईल? चला तर मग आज आपण या रहस्याचा उलगडा करणार आहोत. Google Chrome, ज्याचा दर महिन्याला तब्बल तीन अब्ज लोक वापर करतात, हा इंटरनेटचा मुख्य दरवाजा मानला जातो. विंडोज असो, अँड्रॉइड असो की I O S, सर्वत्र क्रोमलाच वापरला जाते. वेग, सुरक्षा आणि साधं डिझाईन यामुळे क्रोमने जगातील इतर ब्राउझरांना मागे टाकलं आहे. आता विचार करा, इतकं मोठं उत्पादन विकलं गेलं तर त्याचा जगावर किती मोठा परिणाम होईल. अरविंद हे एक व्हिजनरी उद्योजक आणि टेक्नॉलॉजी लीडर आहेत. भारतीय स्टार्टअप जगात त्यांचं नाव वेगाने पुढे येत आहे. त्यांच्या नवीन कल्पना आणि धाडसी निर्णयामुळे ते सिलिकॉन व्हॅली आणि भारत दोन्हीकडे चर्चेत आले आहेत. आणि आता बातमी आहे की ते गुगल सोबत गुप्त चर्चेत आहेत Chrome खरेदी करण्यासाठी. अरविंद श्रीनिवास हे एक भारतीय व तज्ज्ञ आहेत, जे Perplexity A I या आर्टिफिशियल इंटेलिजन्स चालित सर्च इंजिनचे संस्थापक आणि सीईओ म्हणून ओळखले जातात. त्यांच्या तांत्रिक प्रवासाची सुरुवात I I T मद्रासमधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगमध्ये बी टेक आणि एम टेक या पदव्यांनी झाली. त्यानंतर त्यांनी युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया, बर्कली इथून कॅम्प्युटर सायन्समध्ये पी एच डी पूर्ण केली. शिक्षणानंतर त्यांनी ओपन ए I, DeepMind आणि गुगल ब्रेन यांसारख्या प्रतिष्ठित ए आय संशोधन संस्थांमध्ये संशोधनकारक म्हणून काम केले. ते दोन हजार बाराच्या नंतर परप्लेक्सिटी ए आयची स्थापना केली. या कंपनीने ए आय चालित आन्सर इंजन विकसित केले, जे वापरकर्त्याच्या प्रश्नांना थेट संदर्भासहित उत्तर देत. परप्लेक्सिटी ए आयला जेफ बेझोस, एनव्हिडिया व इतर मोठ्या गुंतवणूकदारांकडून मोठं समर्थन मिळालं आहे. दोन हजार चोवीसमध्ये कंपनीचं मूल्यांकन नऊ बिलियन डॉलर इतकी झपाट्यानं वाढ झाली आहे. अरविंद श्रीनिवासने टाईमचा Most Influential People in A I दोन हजार चोवीस यादीत स्थान मिळवलं आहे. ते त्यांच्या विचारशील नेतृत्वाचे प्रतीक आहेत. ते सामाजिक आणि माध्यमावर क्रियाशील असल्याचं दिसतं आणि एंटरप्रिन्युअर पदवीधारकांना वर्क इन्क्रेडिबली हार्ड असं प्रोत्साहन देतात. त्यांच्या मनातील ध्येयाला त्यांनी ए आय चालनात आणि आणलं. पण अरविंद श्रीनिवास नक्की क्रोमला का खरेदी करू इच्छितात? त्यांच्या जवळच्या सूत्रांच्या मते ते क्रोमला अधिक ए आय आधारित बनवू इच्छितात. भविष्यात क्रोममध्ये पर्सनलाइज ब्राउझिंग आणि प्रायव्हसी फर्स्ट फीचर आणण्याचा त्यांचा विचार आहे. त्यांचा व्हिजन आहे की Chrome फक्त ब्राउझर न राहता इंटरनेटचं भविष्यकालीन ऑपरेटिंग सिस्टम बनावं. आता समजा ही डील खरी झाली. गुगल क्रोमचं नाव बदलून कदाचित Shrinivas Chrome किंवा ए I Chrome होऊ शकतं.
जाहिराती कमी होतील आणि ए आय आधारित शिफारशी जास्त मिळतील. भारताची तंत्रज्ञान क्षमता आणि सिलिकॉन व्हॅलीची ताकद एकत्र येऊन क्रोमला नव्या युगात नेईल. पण दुसरीकडे प्रायव्हसीविषयी प्रश्न आणि टेक जायंट्सच्या शक्तीबद्दल भीतीही वाढेल. जगातील तज्ज्ञ या बातमीवर विभागले गेले आहेत. काहींचे म्हणणे आहे, हा इंटरनेटचा गोल्डन फ्युचर असेल, तर काही जणांचे मत आहे, इतकी शक्ती एका व्यक्तीकडे किंवा कंपनीकडे नसावी. सोशल मीडियावर सध्या Chrome सोल्ड आणि अरविंद श्रीनिवास ट्रेंड होत आहेत. पण मित्रांनो, ही डील अजून अधिकृत झाली नाही. गुगल आणि अरविंद श्रीनिवास दोघांनी या विषयावर मौन बाळगलं आहे. तर आता प्रश्न हाच, खरंच क्रोम विकलं जाणार आहे का? ही एक फक्त अफवा आहे का? जर क्रोम विकलं गेलं तर तुम्ही नवीन क्रोम वापरणार का, की फायरफॉक्स आणि सफारी सारख्या ब्राउझरकडे वळणार? मित्रांनो, या डीलवर तुमचं मत काय आहे? खाली कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर Like आणि आपल्या Kholpol Marathi या चॅनलला Subscribe करायला विसरू नका.